नमस्कार, मी मुक्ता लोंढे, my Mahanagar live तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या लाईव्हचं टायटल आहे भाजपा देते राज्यसभा आणि राज्यपाल पदाचं गाजर. हे म्हणण्यामागचं कारण म्हणजे शिवसेना शिंदे गटामधील नेते आनंदराव अडसूळ यांनी एका मुलाखतीदरम्यान मोठं विधान केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय की भाजपने Amit Shah ने मला राज्यपाल पदाचा शब्द दिलेला आहे. अर्थातच आनंदराव अडसूळ हे अमरावतीमधून येतात, त्या जागी नवनीत राणा यांना भाजपतर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे. अशातच Gajanan Kirtikar असतील किंवा आनंदराव अडसूळ असतील यांचे मुद्दे सातत्याने आता समोर येताना दिसत आहेत. एकीकडे आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचं मतदान पूर्ण झालेलं आहे, पाच पाच टप्प्यामध्ये मतदान होतं, तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटामधील नेत्यांची नाराजी एक एक करून समोर येते. बंद दाराआड झालेली चर्चा आता समोर येताना दिसते. याबद्दलच आपण या संपूर्ण लाईव्हमध्ये चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आपलं महानगर आणि माय महानगरचे संपादक संजय सावंत सर आहे. सर, आपण पाहतोय की नुकतंच निवडणुका झालेल्या आहेत, तर दुसरीकडे आनंदराव अडसूळ यांनी केलेली विधाने देखील चर्चेत येत आहेत, त्याला भाजपने दिलेलं उत्तरही चर्चेमध्ये येत आहे. आता आनंदराव अडसूळ म्हणतायत की भाजपने Amit Shah ने मला शब्द दिलाय राज्यपाल पदाचा. एक एक ज्या जे मुद्दे आहेत ते वारंवार समोर येताना पाहायला मिळत आहेत.
नाही, एक गोष्ट आपण या ज्या चर्चा आता ज्या बंद दाराआड असेल किंवा एखाद्याची तिकीट कापतेवेळी त्याला जे दिलेलं अश्युरन्स असेल, आणि आपण स्पेसिफिक गाजर शब्द वापरण्याचं कारणच हे आहे की वारंवार भाजपचं ज्या ज्यावेळी शब्दप्रयोग होतो किंवा भाजपने कुणी कोणाला काही जर कमिटमेंट केलं तर भाजपने गाजर दाखवलं अशा पद्धतीचा एक शब्दप्रयोग गेल्या आठ दहा वर्षामध्ये हा आता राज्यामध्ये आणि आणि देशभरामध्ये रूढ झालेला आहे. आता ज्या आनंदराव अडसूळ यांनी आजच प्रसारमाध्यमांशी बोलतोय हे सांगितलं की अमरावतीमधून मी इच्छुक होतो, यापूर्वी मी अमरावतीमधूनच लोकसभेवरती गेलो होतो किंवा त्यानंतर शिवसेनेत असताना मी ज्यावेळी राज्यसभेवर होतो, केंद्रीय मंत्री राहिलेलो आहे, अशा वेळी ज्यावेळी मला तिथून तिकीट देण्यात आले नाही आणि त्या ठिकाणी मागील निवडणुकीमध्ये माझा ज्यांनी पराभव केला त्या नवनीत राणा यांना भाजपने भाजपमध्ये त्यांना प्रवेश देऊन त्यांना तिकीट देण्यात आलं. त्यावेळी मला केंद्रीय गृहमंत्री असलेल्या Amit Shah यांनी शब्द दिला की तुम्हाला जरी यावेळी तिकीट देत नसलो, लोकसभा निवडणूक तुम्ही जरी लढत नसला तरी पण तुम्हाला निवडणुकीनंतर एखाद्या महत्त्वाच्या राज्याचं तुम्हाला राज्यपालपद दिलं जाईल, अशा पद्धतीचं कमिटमेंट ही Amit Shah यांनी दिली आहे. आणि आज ज्यावेळी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी ज्यावेळी त्यांना आनंदराव अडसूळ यांना गाठलं त्यावेळी त्यांनी तेच सांगण्याचा प्रयत्न केला, खासदारकी जरी मिळाली नाही तरी पण मी राज्यपाल लवकर होईल, कारण मला शब्द हा Amit Shah यांनी दिला आहे. तू ज्याचा उल्लेख केला की ज्या ज्यावेळी एखाद्याची सिटिंग एम एल ए असू दे, सिटिंग कॉर्पोरेट असू दे, सिटिंग एम पी असू देत, आमदार, खासदार, नगरसेवक या याचं ज्यावेळी तिकीट कापलं जातं त्यावेळी तो त्या पक्षाचा पक्षप्रमुख असतो, त्या पक्षाचा जो कोण नेता असतो तो त्या नाराज उमेदवाराला, म्हणजे कसं असतं की तो विद्यमान खासदार असतो, विद्यमान आमदार असतो, त्या खासदारचं तिकीट कापून ज्यावेळी दुसऱ्याला द्यायची वेळ येते त्यावेळी त्याला काहीतरी प्रलोभन, त्याला काहीतरी कमिटमेंट, त्याला काहीतरी म्हणजे मागच्या दरवाजाने, म्हणजे आमदार असेल तर विधान परिषदेवर, खासदार असेल तर राज्यसभेवर पाठवण्याचं सांगितलं जातं. मात्र आनंदराव अडसूळ यांनी ज्या पद्धतीने सांगितले की मला Amit Shah यांनी सांगितले की लवकरच तुम्हाला राज्यपाल करू, त्यामुळे तुम्ही काय नाराज होऊ नका, नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी तुम्ही काम करा. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की ज्या नवनीत राणाच्या विरोधात आनंदराव अडसूळ, त्यांचा मुलगा अभिजित अडसूळ हे दोघंही उभे ठाकले होते. मात्र Amit Shah यांच्या भेटीनंतर त्यांचा जो राग होता तो तेवढ्या वेळापुरता तर शांत झाला होता. मात्र ते शांत होण्यामागचं कारण राज्यपाल पद होतं हे स्वतः आज आनंदराव अडसूळ यांनी सांगितलं आहे. मात्र राज्यपाल पद असू देत किंवा आपल्या सर्वांना माहिती आहे की यापूर्वी म्हणजे ज्यांची खासदारकी संपली आहे ते कोण कोण आहेत, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा मुदत संपलेली आहे, शिवसेनेच्या फायरब्रँड नेत्या प्रवक्त्या प्रियंका चतुर्वेदी आणि शिवसेनेचे जे दक्षिण मध्यचे जे उमेदवार आहेत अनिल देसाई, या सर्वांची खासदारकी संपलेली आहे. प्रफुल्ल पटेल यांचीसुद्धा ए एका ठिकाणची त्यांची खासदारकी संपलेली होती. तर आता खासदारकी संपलेली आहे त्यामुळे राज्यसभेवर खूप काही जागा शिल्लक आहेत. त्यानंतर जे पियुष गोयल जे केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत ते उत्तर मुंबईमधून निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे त्यांचीसुद्धा जागा शिल्लक आहे. त्यामुळे अशा ज्या काही चार पाच जागा ज्या काही शिल्लक आहेत आणि सर्वांनीच निवडणूक लागण्यापूर्वी निवडणुकीचे सात टप्पे आज पूर्ण झाले, त्याच्या अगोदरच सांगितलेलं आहे की अबकी बार मोदी सरकार, अबकी बार चारसो पार. त्यामुळे सर्वांना माहिती आहे की पुन्हा एकदा भाजप प्रणित सरकार येणार आहे. त्यामुळे जी मिळेल ती खासदारकी आपल्या ताब्यात मिळावी आणि जी मिळेल ती जागा मिळावी यासाठी अनेक जण त्या त्या रांगेमध्ये आहेत. मात्र त्या रांगेच्या व खासदारकीच्या वरची रांग जर आपण म्हटलं तर ती ते राज्यपाल पद आहे आणि त्या राज्यपाल पदासाठी स्वतः आनंदराव अडसूळ यांनी क्लेम केले आहे. त्यांनी सांगितलं आहे की Amit Shah यांनी मला शब्द दिला आहे. यापूर्वी आपल्याला आठवत असेल की रत्नागिरी सिंधुदुर्गमधून तिकीट मिळवण्याच्या अगोदर, निवडणुकीचा उमेदवार जाहीर व्हायच्या अगोदर नारायण राणे यांच्या बाबतीतसुद्धा अशाच प्रकारची टूम निघाली होती की त्यांना कुठेतरी पूर्वोत्तर राज्यामध्ये कुठल्या तरी एका राज्याचं राज्यपालपद दिलं जाईल. त्यावेळी राणेंनी थट्टा मस्करीमध्ये सांगितलं, असं अनौपचारिक गप्पामध्ये बोलले होते की मला जर राज्यपालपद जर द्यायचं असेल तर तर मला गोव्याचं राज्य द्या, ते जेणेकरून गोवा आणि कोकणावरती मी व्यवस्थित लक्ष ठेवू शकेन. त्यामुळे मला वाटतं राज्यपालपद, खासदारकी, राज्यसभा, विधान परिषद, आमदारकी ह्या अनेक गोष्टीची जी काय प्रलोभनं जी काय दाखवलेली आहेत, आप आपल्या सर्वांना माहिती आहे की Gajanan Kirtikar जे सिटिंग एम पी आहेत, बरोबर, Gajanan Kirtikar यांचं वय वर्ष ऐंशी वर्षाच्या वरचे ते गृहस्थ आहेत.
माजी खासदार आहेत, दोन टर्म खासदार राहिलेले आहेत, महाराष्ट्र विधानसभेमध्ये ते आमदार म्हणून होते, केंद्रीय म्हणजे राज्याचे गृहराज्यमंत्रीसुद्धा होते. मात्र असं असते सुद्धा आता प्रकृतीच्या कारणामुळे त्यांनी निवडणूक लढवली नाही. त्या त्यांनासुद्धा आपली जी माहिती आहे त्यांनासुद्धा राज्यसभेवरती खासदारकीचं अश्युरन्स दिलेलं आहे. त्यामुळे जागा एक असणार, जागा दोन असणार आणि त्याला वेटिंग लिस्टवरती एवढी लोकं आहेत. त्यामुळे मला वाटतं हे भाजपने जे केलेलं जे काही आश्वासन आहे ते गाजराशिवाय पुढे काय दिसत नाही आहे.
नक्कीच सर, त्यांनी महाराष्ट्रामध्ये फोर्टी फाय प्लसचं मिशन गाठलेलं आहे, गाठणार आहे असं म्हटलेलं आहे. मात्र दुसरीकडे त्यासाठीच त्यांनी शिवसेना शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल यांना देखील सोबत घेतलेला आहे. शिवसेना शिंदे गटामधील Gajanan Kirtikar असतील, Bhavana Gawali असतील, Krupal Tumane, Hemant Patil यासारखे जे मास लीडर आहे, मातब्बर नेते, दोन दोन टर्म ते खासदार राहिलेले आहेत, त्यांचा पत्ता कट करून भाजपने जे आहे फोर्टी फाय प्लसचं मिशन ठरवलेलं आहे. कालच आपण डिस्कशन केलं त्यावेळी सुरेश नवले हे म्हणत होते भाजप जे आहे सर्वे दाखवून आपल्या मित्रपक्षांना धाकात ठेवण्याचं काम करते. कुठेतरी हा देखील मुद्दा यावेळेस उपस्थित होतो का?
नाही, निश्चितपणे, कारण कसं की रामटेकचे जे विद्यमान खासदार असतील, Krupal Tumane असतील, यवतमाळ वाशिमच्या विद्यमान खासदार ज्या ज्या होत्या ज्यांना निवडणुकीत तिकीट नाकारलं त्या Bhavana Gawali असतील किंवा हिंगोलीचे आमदार Hemant Patil असतील किंवा पालघरचे खासदार हिंगोलीचे खासदार Hemant Patil, पालघरचे खासदार हेम राजेंद्र गावित या या चौघांना पण उमेदवारी दिलेली नाही. आणि त्यावेळी या या सर्वांनी सांगितलं या सर्वांनी सांगितलं की आम्हाला परत ज्यावेळी खासदारकीसाठी ज्यावेळी आप आपण जाणार आहोत खासदारकीसाठी त्यावेळी आम्हाला आम्हाला राज्यसभेवर घेतलं जाईल. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्यावेळी कृपाल तुमानेंच्या म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये एकोणीस एप्रिलला ज्यावेळी तिथे लोकसभेची निवडणूक होणार होती, चौदा की पंधरा एप्रिलच्या सुमारास eknathshinde यांचा तिकडे दौरा झाला, तिथे बाईक रॅली झाली आणि त्या दौऱ्याच्या त्या जाहीर सभेमध्ये eknathshinde यांनी सांगितलं होतं की Krupal Tumane यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. याचा अर्थ काय होतो, त्यांना एखाद्या वेळी राज्यसभा किंवा अशा प्रकारच्या एखाद्या कमिटीवर, एखाद्या महामंडळावर त्यांना नेमलं जाईल जिथे त्यांना तो जो स्टेटस असेल, म्हणजे एखादा समजा राज्यातील राज्यमंत्र्याचा दर्जा असेल, केंद्रातील राज्यमंत्रीपदाचा दर्जा असेल, अशा पद्धतीच्या कुठल्या तरी महामंडळावरती अध्यक्ष किंवा नियुक्ती करणं अशा पद्धतीची ती प्रलोभनं असू शकतात. त्यामुळे खासदारकी म्हणजे Krupal Tumane यांनासुद्धा कमिटमेंट दिलेले आहेत. Bhavana Gawali या माझ्या बहिणीसारख्या आहेत, त्यांना मी असं वाऱ्यावरती सोडणार नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे की Bhavana Gawali आणि पंतप्रधान narendra modi यांनासुद्धा राखी बांधली होती. त्यानंतरसुद्धा त्यांच्यावरती ज्या पद्धतीने त्यांचं तिकीट कापण्यात आलं किंवा त्यांच्यावरती जे काही भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते त्यावरसुद्धा टीका टिप्पणी झाली होती. Bhavana Gawali यांचंसुद्धा तिकीट कापलेलं आहे, त्यामुळे त्यांना कुठल्या ठिकाणी ॲडजस्टमेंट करायची आहे. त्यानंतर आपल्या सर्वांना माहीत आहे की हिंगोलीचे खासदार हे सांगणं का क्रमप्राप्त आहे, कारण जो उठाव झाला तर जे बंड किंवा जे शिवसेना फुटली होती त्यावेळी हे हेमंत गोडसे असतील, राजेंद्र गावित असतील, Hemant Patil असतील, हे किंवा Krupal Tumane असतील, Bhavana Gawali असतील, हे चार पाच लोक जे स सर्वाधिक पहिल्यांदा जे शिंदेसोबत गेले त्यामध्ये हे चार ते पाच जण होते आणि त्या चार ते पाच जणांना साईडलाईन करण्यात आलं, त्यांचं तिकीट कापण्यात आलं. त्यामुळे त्यांना त्या त्यावेळी कमिटमेंट कसं आहे की त्यावेळी नाराजी दूर करणं हा हा भाग असतो. त्यामुळे मला वाटतं ऐन निवडणुकीच्या प्रचारामध्ये Krupal तुमानेंची नाराजी नको, Bhavana Gawळीसुद्धा रुसलेल्या होत्या, दोन दिवसानंतर त्या प्रचारात आल्या, त्यामुळे त्यांनी किती हिरिरीने भाग घेतला, किती हिरिरीने त्या प्रचारात उतरल्या हे आपल्याला निकालावरती कळेल. मात्र या प्रत्येकाला मुख्यमंत्री eknathshinde यांनी सांगितलेल्या कमिटमेंट दिलेल्या आहे. आता प्रत्येकाला तर राज्यसभा तुम्हाला देता येणार नाही, त्यामुळे कुठलं तरी महामंडळ असेल, मागच्या दरवाजाचे कुठलं तरी पद असू शकेल असू शकेल. कारण ज्यावेळी राजेंद्र गावित यांना तिकीट नाकारलं त्यावेळी त्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला आम्ही विधान परिषदेचे सदस्य बनू शकतो, त्यामुळे विधान परिषदेच्या जागा रिक्त आहेत, इकडे राज्यसभेच्या काही जागा रिक्त झाल्या. मी सुरुवातीलाच म्हणाल तुम्हाला की नारायण राणेंची जागा रिक्त झाली आहे, प्रियंका चतुर्वेदींची जागा रिक्त झालेली आहे, प्रफुल्ल पटेल यांची जागा रिक्त झालेली आहे, पियुष गोयल जे विद्यमान राज्यसभेतून खासदार आहेत ते समजा उद्या जर निवडून आले मुंबई उत्तरमधून तर त्यांची जागा शिल्लक राहणार आहे. त्यामुळे अशा ज्या काही खासदारकीच्या ज्या काही ज्या जागा शिल्लक आहेत त्या ठिकाणी कुठे ना कुठे ज्यांची तिकीट कापली आहेत त्यांची तिकडे वर्णी लागावी आणि राज्यसभा, विधान परिषद यापेक्षा महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे राज्यपालपद, ज्यासाठी आज आनंदराव अडसूळ यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे की त्यांना Amit Shah यांनी कमिटमेंट दिलेलं आहे. आता मला वाटतं जर Amit Shah यांनी जर कमिटमेंट दिलं असेल की जे Amit Shah सांगतायत की बंद दाराआडच्या चर्चामध्ये असं काय मी मुख्यमंत्रीपद अडीच अडीच वर्षाचं देऊ केलेलं नव्हतं, उद्धवजींना असा कोणताही शब्द दिला नव्हता, मात्र आता त्याच शिवसेनेचे जे उद्धव ठाकरे यांचे सुरुवातीला निष्ठावंत होते, बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत शिवसैनिक असलेले आज आनंदराव अडसूळ सांगतात की Amit Shah यांनी मला शब्द दिले, त्यामुळे मला राज्यपाल तर बनवावं लागेल. त्यामुळे ते कुठले राज्य असेल ते त्या निवडणुकीपुरतं फक्त कमिटमेंट होतं का हे पाहणं फार गरजेचं होईल. कारण नारायण राणे आणि विनायक राऊत यांचीसुद्धा जी जी काय लढत झाली आहे ती अटीतटीची आहे. जर नारायण राणेंचा त्यातून जर पराभव झाला तर पुन्हा ते म्हणतील आम्हाला सुद्धा तुम्ही तेच सांगितलं होतं, मला राज्यपाल पद द्या. त्यामुळे आपल्या आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशात जे काही अठ्ठावीस राज्य आहेत आणि काही केंद्रशासित प्रदेश आहेत, अशा ठिकाणी राज्यपालपद किंवा नायब राज्यपालपद हे देऊ केलं जातं. त्यामुळे जागा एक किंवा दोन आहेत, दावेदार खूप आहेत. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की ज्यावेळी प्रचंड प्रमाणामध्ये नाराजी होते, तू ज्याचा काल उल्लेख केला, सुरेश नवले असतील, काल Gajanan Kirtikar, परत दोन दिवसापूर्वी आनंदराव अडसूळ, हे शिंदे गटातली जी काय धुसफूस किंवा नाराजी पुढे येते आहे, त्यामुळे त्या नाराजीला कसं थोपवायचं हे खूप मोठं टास्क हे मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेंवर आहे. कारण हार्डली आठ दिवसामध्ये येत्या चार जूनला निवडणूक निकाल लागणार आणि त्या निवडणूक निकालामध्ये की ज्या पद्धतीने जे काय पोल येत आहेत, आपण सुद्धा या लाईव्हमध्ये पोल विचारलेला आहे, तू डिटेलमध्ये तो प्रश्न तू पोल सांगशील. मात्र मला वाटतं हे गाजरच आहे, ती गाजराची पुंगी वाजली तर वाजली अशा प्रकारची जी म्हण आहे त्या पद्धतीने ज्याला ज्याच्या कोणाच्या नशिबामध्ये जर राज्यपालपद असेल तर ते आनंदराव अडसूळसुद्धा होतील, Gajanan Kirtikar होतील, नारायण राणे होतील किंवा अजून ज्यांना कोणाला आश्वासन दिले आहेत. मात्र एवढं मात्र नक्की आहे की जागा एक आहे आणि दावेदार अकरा आहेत.
नक्कीच सर, तुम्ही आता पोलचा उल्लेख केला त्याबद्दलच मी प्रेक्षकांना सांगते. Gajanan Kirtikar, आनंदराव अडसूळ यांना राज्यपाल पद देणं योग्य वाटतं का? एक हजार चारशे लोकांनी आपलं मत नोंदवलेलं आहे, तर त्यापैकी बावीस टक्के लोकांचं मत आहे होय, तर चौऱ्याहत्तर टक्के लोक म्हणतायत की नाही आणि चार टक्के लोकांचं मत आहे की सांगता येत नाही. एकंदरीत आपण पाहिलं तर चौऱ्याहत्तर टक्के म्हणजे सर्वाधिक जास्त लोकांचं मत नाही असंच आहे. पुढील मुद्दा येतो तो म्हणजे Hemant Patil यांचा. मुख्यमंत्री eknathshinde यांना त्यांचं नाव जाहीर करून मागे घ्यावं लागलं. मोठ्या प्रमाणात नामुष्की त्यांच्यावर ओढवली होती. मात्र त्यांच्याच पत्नी असणाऱ्या अर्चना पाटील यांना हिंगोलीमधून आपण पाहिलं तर हां राजश्री पाटील आहे, वाशिममधून त्यांना Bhavana Gawali यांचा पत्ता कट करून त्यांना संधी देण्यात आलेली होती.
हा, राजश्री पाटील.
कुठेतरी ही तडजोड जी आहे Hemant Patil यांच्या बाबतीत करावी लागली होती.
निश्चितपणे म्हणजे ज्या Bhavana Gawali यांचं तिकीट कापण्यात आलं त्याच ठिकाणी Hemant Patil यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांना तिकडे उमेदवारी देण्यात आलं. एक गोष्ट आपण याच्यामध्ये बघितलं पाहिजे की हिंगोलीची जागासुद्धा शिंदेगट हरत आहे आणि यवतमाळ वाशिमसुद्धा हा हरण्याचे जे काय सर्वे येत आहे, जे काय तिथलं वातावरण, कारण ज्या खासदाराचं जिथे काम आहे तिथे त्याच्या पत्नीला उमेदवारी न देता तुम्ही त्याला दुसऱ्या जिल्ह्यामध्ये देता आणि त्या ठिकाणी तिथली नाराज असलेली खासदार जी महिला खासदार आहे ती तुमच्यासाठी कसं पद्धतीने काम करू शकतं. त्यामुळे जरी त्याने ही सीट ॲडजस्टमेंट, सीट अरेंजमेंट किंवा ह्या जी काय ॲडजस्टमेंट केली असेल त्यातून शिंदे गटाचं नुकसान या दोन जागाच्या बाबतीत होणं स्वाभाविक आहे. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की यवतमाळ वाशिम असू देत किंवा हिंगोली असू देत, या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे मातब्बर उमेदवार होते आणि त्यामुळे या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे यांचे जे उमेदवार आहेत त्यांचे विजयाचं पारडं सर्वाधिक दिसतं आहे. कारण ज्या पद्धतीचे सर्वे, ज्या पद्धतीचं तिथलं वातावरण, ज्या पद्धतीच्या ज्यावेळी निवडणूक झाल्यानंतर जे लोकांच्या ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्या ह्या सर्व Hemant Patil यांच्या अगेन्स्ट जाणार आहेत. Hemant Patil याचाच अर्थ Hemant Patil यांच्या पत्नी ज्या उमेदवार आहेत तिथल्या त्यांच्या अगेन्स्ट जातात. आणि तू ज्याचा उल्लेख केला की नाराजी तर आहे, ती नाराजी दूर करण्याचे वेगवेगळे प्रयत्न असतात. कुणाला राज्यपालपद सांगितलं आहे, कुणाला राज्यसभा सांगितलं आहे, कुणाला राज्यमंत्री पदाचा दर्जा असलेल्या एखाद्या महामंडळावर तुमची नियुक्ती करतो सांगितलं आहे, कुणाला विधान परिषदेचा सदस्य देतो असं सांगितलं आहे. मात्र मी वारंवार तेच सांगण्याचा प्रयत्न करतो की जागा एक आहे. जसं मिलिंद देवरा जरी म्हणजे यामध्ये मिलिंद देवरा मला वाटतं लकी म्हणावे लागतील, कारण ते आले काँग्रेसमधून, तात्काळ शिंदे गटात प्रवेश केला आणि ऐन लोकसभेच्या तोंडावर ते खासदार झाले. त्यामुळे मी ह्या ज्या काय शिल्लक ज्या काही चार जागा ज्याच्यामध्ये शिवसेनेच्या दोन जागा आहेत, म्हणजे प्रियंका चतुर्वेदीसुद्धा ह्यांचा कार्यकाळ संपलेला आहे किंवा त्यानंतर अनिल देसाई यांचा संपलेला आहे, प्रफुल्ल पटेल यांची एक जागा शिल्लक आहे, नारायण राणे यांचा कार्यकाळ संपला आहे. तुला जर मुक्ता जर आठवत असेल तर साताऱ्यामध्ये जी जागा म्हणजे अजित पवार यांनी छातीठोकपणे तिथे प्रचार जाहीर प्र प्रचारसभेमध्ये सांगितलं होतं की साताऱ्याची जागा ही राष्ट्रवादी मागत होती, कारण साताऱ्याचे विद्यमान खासदार अस असलेले श्रीनिवास पाटील यांचं यावेळी त्यांनी तिथून निवडणूक लढवली नाही, मात्र ती जागा राष्ट्रवादीला मिळाली नाही. त्या ठिकाणी भाजपचे राज्यसभेचे खासदार असलेले उदयनराजे भोसले यांना तिकीट दिलं. त्यामुळे ती जागा तिथून जी काही जागा जी, कारण ते राज्यसभेचे उमेदवार आहेत, कोण उदयनराजे भोसले, उद्या जर त्यांचा विजय झाला तर त्या ठिकाणी आमचा क्लेम राहिला. मात्र उदयनराजे जिंकले तर पुन्हा प्रश्न जर तर चाला, कारण ज्या पद्धतीचे तिथले मीडिया रिपोर्ट येत आहेत एकूण जे सांगितलं त्यामध्ये शशिकांत शिंदे जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत, विधान परिषद सदस्य आहेत, यांचं पारडं जड समजलं जात आहे. त्यामुळे मला वाटतं जर विजयी झाले तर ती जागा राष्ट्रवादी लढणार आहे. म्हणजे निवडून यायच्या अगोदरच म्हणजे साताऱ्यामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते पाटील नावाचे, त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे ते नाराजी होते आणि त्या नाराजीच्या नाराजी असल्यामुळे त्याचा फटका कुठेतरी उदयनराजेंना बसू नये म्हणून उदय राणे उदयनराजे यांच्या जाहीर सभेमध्ये प्रचार सभेमध्येच अजित पवार यांनी घोषणा केली होती होती की राज्यसभेचा या ची उमेदवारी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसला देण्याचा माझा शब्द आहे. त्यामुळे हे हे कसं आहे की अजून उदयनराजे तिथून निवडून आलेले नाहीत, त्यांची जागा वॅकंट झालेली नाही आहे. इकडे पियुष गोयल निवडून आलेले नाही, निवडून येतील असं सांगितलं, त्यांची जागा खाली होईल. त्यामुळे अशा ज्या म्हणजे तुम्हाला अजून कुठली गोष्ट हातात नाही आहे, मात्र तुम्ही एक जे आपण म्हणतो ना की एक्सपेक्टेशन जे ठेवतं की या ठिकाणी भाजपचा उमेदवार येईल आणि या ठिकाणी मग ती जी काय शिल्लक असलेली जी काय ज्या जागेचा मुदत शिल्लक आहे अशा ठिकाणची राज्यसभा ही भाजपाला मिळेल किंवा शिंदे गटाला मिळेल. मला वाटतं या अतिरंजित किंवा स्वप्नरंजित असलेलं हे राजकारण असं म्हणावं लागेल, कारण अजून जागाच नाही. म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे की आता ते आपल्याकडे राज्यपाल नाही आहेत. जे राज्यपाल कोश्यारी यांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की बारा जागा ज्या दोन ते <laughs> दोन वर्ष त्यांनी तशाच वॅकंट ठेवल्या, त्यांनी एक जागा भरती केली नाही. बारा आमदार ज्या ठिकाणी यादी जाहीर झाली होती त्यांच्याकडे यादी पाठवली होती, मात्र त्यांनी हू का चू केलं नाही आणि त्यांनी अजिबात ती जागा भरली नाही. बारा जागा आजही शिल्लक आहेत. म्हणजे त्याच पद्धतीच्या राज्यसभेच्या सुद्धा जागा असतील. त्यामुळे मला वाटतं की ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अजून म्हणजे जागा एक आहे, जागा दोन आहेत आणि ते वीस ते पंचवीस लोकांना गाजर दाखवलेलं आहे. गाजर एवढ्यासाठीच म्हणावं लागेल कारण आज स्वतः आनंदराव अडसूळ म्हणाले की मला राज्यपाल तर बनवणार आहे, त्यामुळे कुठलं राज्य, ते पूर्वोत्तर राज्य आहे की त्यांना म्हणजे नारायण राणेंना डावलून त्यांना गोव्याला नेत आहेत ते बघावं लागेल. पण हे मात्र फारच इंटरेस्टिंग आहे की राज्यसभेच्या जागा काही वॅकंट आहेत, काही वॅकंट होणार आहेत, कारण तिथले उमेदवार जिंकणार आहेत असं सांगितलं जातं ना. तिथले म्हणजे पियुष गोयल जिंकतील तर ती जागा शिल्लक राहील, ती जागा खाली होईल. उदयनराजे भोसले जिंकले तर ती जागा शिल्लक राहील. त्यामुळे कसं आहे की या ठिकाणच्या जागा शिल्लक राहतील, त्या ठिकाणी उमेदवार निवडून येतील, त्यानंतर या जागा मिळणार आहेत. मात्र त्याच्या अगोदरच क्लेम. एक गोष्ट मात्र म महत्त्वाची असते की राजकारणामध्ये क्लेम महत्त्वाचा असतो. पहिला दावा कोणाचा आहे? तर मला वाटतं राज्यपाल पदावर महाराष्ट्रातून पहिला दावा जो केला आहे तो आनंदराव अडसूळ यांनी केलेला आहे. त्यामुळे Amit Shah त्यांना कुठल्या राज्याचं राज्यपाल पद देत आहेत ते बघावं लागेल.
नक्कीच सर, यापैकी मुंबई उत्तर पश्चिमची जागा पण अगदी इंटरेस्टिंग आहे, कारण की त्या ठिकाणी सुरुवातीला गजानन कदम यांना पुन्हा माफ करा Gajanan Kirtikar यांना पुन्हा एकदा तिकीट मिळणार की नाही याबद्दल जे आहे चर्चा सुरू होता.
कीर्तिकर.
त्यानंतर रामदास कदम यांनी देखील आपल्या मुलासाठी तिथे नंबर लावलेला होता. दोघांमध्येही प्रचंड शाब्दिक वाद झालेला होता. मुख्यमंत्री eknathshinde यांना यामध्ये मध्यस्थी करावी लागली होती. मिलिंद देवरा यानंतर जे आहे दक्षिण मुंबईमधून ते जे आहे काँग्रेसमधून इच्छुक होते निवडणुकीसाठी, मात्र त्यांना तिथे सीट मिळाली नाही. ती जागा शिवसेना ठाकरे गटाकडे गेली होती. मात्र उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये रामदास कदम असतील, Gajanan Kirtikar असतील, यासह अनेक जे आहे क्लेम करण्यात होत होता. मग गोविंद असेल त्याला देखील तिकीट दिलं जाणार आहे अशा चर्चा सुरू होता. याच दरम्यान रवींद्र वायकर यांना संधी देण्यात आली होती. अगदी महिन्याभरापूर्वीच रवींद्र वायकर यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांना या जागेवर जे आहे निवडणूक लढवण्यासाठी सांगण्यात आलं. एकीकडे रामदास कदम असतील, त्यांचा मुलगा सिद्धेश कदम असेल, यांना देखील कुठेतरी जे आहे जेव्हा चर्चा झाली त्यावेळेस काहीतरी जे आहे त्यांना दिलं.
नाही, तू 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 जे आता उल्लेख केलास ते फार इंटरेस्टिंग एवढ्यासाठीच आहे की एम पी सी बीचं जे महाराष्ट्र राज्य प्रदूषण मंडळाचं जे काय मेंबर सेक्रेटरी हे हे ही जी काय पोस्ट असते त्या ठिकाणी कायम आणि आतापर्यंत जेव्हापासून ते मंडळ बनलं आहे तेव्हापासून एक ज्येष्ठ सनदी अधिकारी त्याचा अध्यक्ष असतो. मात्र त्या ठिकाणी निवडणुकीच्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने एक नोटिफिकेशन काढलं, ज्यामध्ये ज्या सिद्धेश कदम यांचा तू नाव घेतलं त्या सिद्धेश कदम यांची नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे काय होतं आहे की जो नाराज असेल त्याला कुठलं तरी पद द्या. दुसरे ज्या रामदास कदम यांचा तू उल्लेख केला त्या रामदास कदम यांना केंद्रात जायची त्यांची इच्छा नाही आहे. त्यामुळे ते पुन्हा आग्रह काय धरतायत की मला विधान परिषदेवरती घ्या, मी सर्वात ज्येष्ठ आहे, उद्या जर सरकार जर आलं तर त्या सरकारमध्ये मला मंत्री केलं पाहिजे. त्यामुळे मला वाटतं रामदास कदम हे विधान परिषदेवर जाण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांचा मुलगा सिद्धेश कदमला बाकी काय नाही तर महाराष्ट्र राज्य प्रदूषण मंडळावरती त्यांची नियुक्ती केलेली आहे. मात्र हे मात्र एवढं नक्की आहे की शिंदे यांच्यासोबत जे काही चाळीस आमदार गेले आहेत त्यांच्या जे काय आशा आकांक्षा आहेत ह्या मागील दोन वर्षामध्ये खूप वाढलेल्या आहेत. मात्र या लोकसभेच्या निवडणुकीवर त्या आशा आकांक्षा वाढलेल्या तुम्हाला दिसणार नाही. याचं कारण की ज्या पद्धतीचे मीडिया रिपोर्ट्स की ज्या पद्धतीचं वातावरण आपण बघतोय की ज्या पद्धतीचं आपण लोकांच्या रिॲक्शन घेतोय ते सर्व वातावरण हे सध्या अँटी बी जे पी दिसते आहे, अँटी शिंदे दिसत आहे किंवा अँटी अजितदादा दिसत आहे. असं असतेवेळीसुद्धा भाजपचे जे इथले नेते देवेंद्र फडणवीस असू देत, चंद्रशेखर बावनकुळे असू देत, आशिष शेलार असू देत, गिरीश महाजन असू देत किंवा सुधीर मुनगंटीवार, म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांच्यासारखे नेते त्यांना स्वतःची जागे ते निवडून येऊ शकत नाही. मात्र आजही ते सांगतात की आम्ही महाराष्ट्रामध्ये फोर्टी फाय जाणार. पण हा एवढा मोठा जो काय कॉन्फिडन्स आहे, मला वाटतं त्याच कॉन्फिडन्सच्या जोरावर Amit Shah यांनी आनंदराव अडसूळ यांना राज्यपाल पद देऊ केलेलं असेल. मला वाटतं की हे राज्यपाल पद, राज्यसभेची खासदारकी, विधान परिषद सदस्यपद, एखाद्या महामंडळावरती नियुक्ती, राज्यमंत्रीपदाचा दर्जा असलेल्या एखाद्या शासकीय निमशासकीय महामंडळावरती होणारी पदोन्नती, या सगळ्या गोष्टी हे देते देते वेळी दमछाक एवढ्यासाठीच होणार आहेत कारण जागा आहेत लिमिटेड. म्हणजे मी ज्याचा वारंवार उल्लेख केला की अनेक जागा ह्या फार कमी आहेत, विधान परिषदेच्या जागा शिल्लक आहे, मात्र त्या विधान परिषदेच्या जागाचा ब्रेकअप अजून झालेला नाही. याचं कारण पुढच्या सहा महिन्यामध्ये आपल्याला जे माहिती मिळते पंचवीस ऑक्टोबरच्या सुमारास राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि आज आपण पंचवीस मेला आहेत, म्हणजे इन मीन पाच महिने आहेत आणि त्या पाच महिन्यातील आपल्या सर्वांना माहीत आहे की साठ दिवसाचा काळ हा आचारसंहितेचा असतो, म्हणजे साधारण जून जुलै ऑगस्ट हे पुढचे हंड्रेड डेज हे फक्त कामकाजाचे असतील, नवीन नवीन योजनांचे असतील. या जून महिन्यामध्ये पावसाळी अधिवेशन होणार आहे, त्यामुळे मला वाटतं राज्यपालपद, खा राज्यसभा, तिथले खासदारी हे भाजपने दाखवलेलं गाजर आहे एवढंच म्हणावं लागेल.
नक्कीच सर, आता आनंदराव अडसूळ यांनी विधान केलं, यामुळे अनेक ज्या चर्चा आहेत ज्या बंद दाराआड झालेल्या त्या समोर येताना दिसत आहेत. मात्र सुरुवातीला मी ज्याचा उल्लेख केलेला होता फोर्टी फाय प्लसचं मिशन भाजपने ठरवलेलं आहे, यासाठी शिवसेना शिंदे गट, अजित पवार गट यांना देखील सोबत घेतलं आहे. कुठेतरी अँटी इन्कम्बन्सीचा फटका आहे तो त्यांना बसण्याची शक्यता आहे आणि सहानुभूतीची लाट ही महाविकास आघाडीच्या बाजूने दिसते आणि याचमुळे अस्वस्थता निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय का?
नाही नाही निश्चितपणे. आता जी तू ज्याचा उल्लेख केला की सहानुभूतीची लाट, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. तीस जून म्हणजे बावीस जून दोन हजार बावीसला eknathshinde त्यांच्यासोबत चाळीस आमदार आणि खासदारांना घेऊन गेले आणि तीस जून दोन हजार बावीसला त्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आज आपण पंचवीस मेला आहोत, साधारण पस्तीस दिवस शिल्लक आहेत, म्हणजे दोन वर्ष मुख्यमंत्री eknathshinde यांचं सरकार द्विवर्षपूर्ती करायला. आता या दोन वर्षात सहानुभूती कमी झालेलीच नाही ठाकरेंची. हे आपण तू बघते, तू रिपोर्टिंगला बाहेर पडलं असते, ज्यावेळी आपण मुंबईकरांशी बोलतो त्यावेळी फीडबॅक येतो, अजूनपर्यंत सहानुभूती कमी झाली नाही. पक्ष फुटला, सहानुभूती कमी नाही. पक्षाचं नाव पळवलं, सहानुभूती कमी नाही. पक्षाचं चिन्हही पळवलं, सहानुभूती कमी कुठे होत नाही. ती कमी नाही होत त्याच्या बरोबर एक वर्षानंतर बरोबर, आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन जुलैला दोन जुलै दोन हजार तेवीसला उपमुख्यमंत्री म्हणून म्हणून अजित पवार यांनी श शपथ घेतली. आता जी सहानुभूती ठाकरेंसोबत होती त्याच्या दुप्पट सहानुभूती ही अजित पवार यांच्या विरोधात गेली आणि ती त्यांचे काका असल्या असलेल्या शरद पवार यांना मिळाली. त्यामुळे तिकडे सुद्धा सेम म्हणजे स्क्रिप्ट जी होती ती सेमच लिहिली होती ना. तो पक्ष जो होता जो शरद पवार यांनी स्थापना केलेली होती, आपल्या सर्वांना माहिती आहे दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला तो पक्ष अजित पवार यांना देण्यात आला. पक्षाचे चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव देण्यात आलं. पक्षाचं चिन्ह असलेलं घड्याळ हे सुद्धा ते हे सुद्धा त्यांना देण्यात आलं. एवढं होऊन सुद्धा ही जी कालची जी लोकसभा झाली ज्याच्यामध्ये दहा जागा शरद पवार यांनी लढवल्या आहेत आणि चार जागा अजित पवार गटाने. आता अजित पवार यांच्या गटाने चार जागा लढवल्या, त्यातील एकमेव जागा आली तर आली, नाहीतर अजित दा दादा भोपळाही फोडू शकत नाही अशा पद्धतीचे रिपोर्ट्स आहेत. आता ज्या ठिकाणी शरद पवार यांचे यांनी दहा उमेदवार उभे केले आहेत, दहापैकी किमान सात उमेदवार त्यांचे निवडून येतील असं सांगितलं जात आहे. मग सहानुभूती कुठे कमी झाली? तू जे याचा उल्लेख केला की सहानुभूती कमी होईल, कमी होत नाही म्हणून महापालिकेच्या निवडणुका लांबल्या. म्हणजे मुंबई महापालिकेसह राज्यातील बावीस महापालिकांच्या निवडणुका ह्या सहानुभूतीच्या टेन्शनखाली, म्हणजे हे कायम ज्यावेळी आपण राज्यकर्त्यांना, ज्यावेळी आपण मंत्र्यांना, ज्यावेळी आपण ब्युरोक्रेट्सला विचारतो त्यावेळी हेच विचारतात की अजून सहानुभूती आहे का, अजून सहानुभूती ठाकरेंकडेच आहे का? त्या सहानुभूतीची भीती होती म्हणूनच या महापालिकेच्या निवडणुका ह्या राज्यकर्त्यांना लांबवल्या. मी राज्यकर्ते का म्हणतोय, कारण निवडणुका कधी घ्यायच्या, काय घ्यायच्या, जरी राज्य निवडणूक आयोग ही स्वायत्त जरी बॉडी असली, आपल्याला माहिती आहे की केंद्रीय निवडणूक आयोगसुद्धा स्वायत्त बॉडी आहे, पण त्यांचं ज्या पद्धतीने कारभार चालू आहे त्या पद्धतीने कुठे ना कुठे ती शंका येते की सत्ताधाऱ्यांच्या बाजूने किंवा सत्ताधाऱ्यांना पोषक अशा पद्धतीचा निर्णय किंवा निकाल ते देत असतात. त्यामुळे मला वाटतं सहानुभूती अजूनही आहे आणि आता सहानुभूती जास्त व्हायला नाही तर जर सहानुभूती जर नसती ना तर जे दक्षिण मुंबईतून ज्यांना देवेंद्र फडणवीससह भाजपच्या सर्व नेत्यांनी प्रचार करायला सांगितला त्या राहुल नार्वेकरांना शेवटी शेवटी त्यांना आप आप आपणच तो सर्वात पहिला व्हिडिओ चालवता आठवत असेल तर बघा, दगडी चाळीतला आशा गवळी यांना सपोर्ट करणारा राहुल नार्वेकर, ते त्या व्हिडिओमध्ये म्हणतात की लोकसभेत तर मी निवडून येणारच आहे, बरोबर. याचा अर्थ काय होतं, त्यांना प्रचार करायला सांगितलं होता. मग आता त्यांचं तिकीट कापण्याचं कारण काय होतं हे आपण दर्शकांना आणि वाचकांना सांगितलं पाहिजे. त्यांचं तिकीट कापण्याचं कारण भाजपनंच इंटरनल सर्वे केला परत, आणि त्यात काय सांगितलं, त्याने शिवसेनेच्या विरोधात जो काय निकाल दिला, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात जो काय निकाल, त्यामुळे त्यांचा पराभव होऊ शकतो म्हणून त्यांचं तिकीट कापलं गेलं. त्यामुळे सहानुभूतीमुळे राहुल नार्वेकर यांना तिकीट मिळालं नाही, सहानुभूतीमुळे राहुल नार्वेकर यांना लोकसभेत जाता आलं नाही. त्यामुळे ती सहानुभूती आजही उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासोबत आहे आणि जी जागोजागी आपल्याला दिसते.
नक्कीच येत्या चार जूनला निकाल देखील लागणार आहे, त्यामुळे नेमकं महाविकास आघाडी की महायुती यापैकी कोण जिंकणार कोण हरणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र त्यापूर्वीच शिवसेना शिंदे गटामधील अनेक नेत्या मंडळींची नाराजी समोर येताना दिसते. त्यापैकी आनंदराव अडसूळ यांनी तर थेट राज्यपाल पदावर आतापासूनच दावा ठोकायला सुरुवात केलेली आहे. भाजपने मला शब्द दिलाय असंही त्यांनी म्हटलेलं आहे आणि यामुळे थेट त्यांनी थेटपणे जे आहे भाजपतील भाजपतील महाराष्ट्रातील जे नेते मंडळी आहे त्यांच्यावरही टीका करण्यास सुरुवात केलेली आहे. या मुद्द्यावरून जर आपण आज हे लाईव्ह केलेलं आहे याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल्स तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंट.